नमस्कार, आज मी इथं मस्त खमंग खुसखुशीत आणि अगदी मसालेदार अशी puri बनवणार आहे. तर अजिबात तेलकट न होता अगदी सोप्या पद्धतीने आज मी इथं तुम्हाला मसाला puri बनवून दाखवणार आहे. तर मुलांच्या टिफिनला काय द्यायचं तर नेहमीचा आपला प्रश्न असतो. तर अशा पद्धतीची मसाला puri करून बघा, मुलंसुद्धा मस्त आवडीने टिफिन खातील. आणि ही puri ना तर 7 ते 8 दिवस टिकते, त्याच्यामुळं तुम्ही कुठं बाहेरगावी जात असाल प्रवासातसुद्धा तुम्ही ही puri नेऊ शकतात. अगदी मस्त खमंग आणि खुसखुशीत puri होते. तर पटकन सुरू करूयात आपण ही मस्त खमंग मसाला पुरीची रेसिपीला. तर त्याकरिता आहे ना इथे मी एक वाटीभर आहे ना गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे इथे मी घेतलेलं आहे बेसन पीठ. तर बेसन पिठाने मस्त अशा आपल्या ह्या पुऱ्या खमंग होतात. सोबतच याच्यामध्ये मी काही मसाले टाकून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे घेतलेलं आहे 1 चमचा लाल चटणी, अर्धा चमचा हळद, 1 चमचाभर धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि सोबतच इथं मी एक मोठे 2 चमचे ना तीळ घेतलेली आहे. आणि सोबतच याच्यामध्ये 1 चमचाभर इथे मी ओवा घेतलेला आहे. तर ह्या ओवा आपण हाताने अशा पद्धतीने ना चोळून घेणार, म्हणजे आपल्या ज्या मसाला puri यांना खूप छान मस्त वास येतो. तर आणि आता लगेचच याच्यामध्ये ना मी 1 चमचाभर कसुरी मेथी घालणार आहे. तर कसुरी मेथी घातल्याने आपल्या ह्या ज्या पुऱ्या आहेत ना खूप छान मस्त चवीला होतात. तर कसुरी मेथी नसेल घालायची ना तर तुम्ही इथं बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा वापरू शकतात. चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा इथे मी घेतलेलं आहे लसूणची पेस्ट. तर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आपल्या अशा पद्धतीने बारीक ठेचून घ्यायच्या आहेत आणि ते आपल्याला ह्या पिठामध्येच टाकून घ्यायचे आहेत. तर 1 चमचाभर मी घेतलेलं आहे इथं तेल. तेलाने आपल्या ह्या ज्या पुऱ्या आहेत ना छान मस्त अशा खमंग आणि खुसखुशीत होतात. तर हे सर्व साहित्य आपण जे टाकून घेतलेलं आहे ना ह्या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या पिठामध्ये ना थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला छान असं मस्त पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळत असताना आपल्याला जसं आपण नेहमी पोळीचं पीठ मळतो ना तर त्याच्यापेक्षा थोडंसं ना घट्टसर पीठ मळायचं आहे, म्हणजे आपल्या ज्या पुऱ्या आहेत ना छान मस्त अशा फुलतात. आणि पाणी मी इथं एकदाच न टाकता थोडं थोडं पाणी टाकत आहे ना मी हे पीठ आहे ना छान मस्त मळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने छान अशा आपल्या मस्त मसाल्या पुऱ्या बनवून तयार होतात. जर तुमची मुलं टिफिनला जर भाजी चपाती खायला कंटाळा करत असतील ना तर अशा प्रकारे मस्त मसाल्या पुऱ्या करून द्या, मुलंसुद्धा मस्त आवडीने खातात. किंवा तुम्ही सकाळच्या नाश्त्याला जरी बनवले ना ह्या पुऱ्या तरी देखील मस्त अशा ह्या पुऱ्या बनल्या जातात, जास्त तेलसुद्धा पित नाही. तर अशा पद्धतीने पाहू शकतात आपलं पीठसुद्धा मळून झालेलं आहे आणि तुम्ही 10 ते 15 मिनटासाठी झाकून ठेवून देणार.
तर 10 ते 15 मिनिटांनी पाहू शकतात आपलं हे पीठ आहे ना पहिलेपेक्षा अजून थोडंसं मऊ झालेलं आहे. म्हणून आपण जेव्हा पीठ भिजवतो ना तर तेव्हा व्यवस्थित असं आहे ना थोडं घट्टसरच भिजायचं आहे, म्हणजे अजून जास्त ते ना थोडंसं सैलसर होतं. तर हे बघा अशा पद्धतीने मी एक रोल तयार करून घेणार आहे आणि याचे आपल्याला आहे ना मस्त छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर जेवढं आपण पोळी बनवतो ना त्या तसेच आपल्याला इथे ना गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने मी तयार करून घेतले. किंवा तुम्हाला एक एक puri जर लाटायची असेल ना तर छोटे छोटे गोळे तुम्ही इथं बनवू शकतात. आता आहे ना आपण इथं पोळपाटावर ह्या पुऱ्या ना लाटून घेणार. तर त्याकरिता मी थोडंसं ना तेल लावून घेणार आहे, म्हणजे आपण जेव्हा ही पोळी जेव्हा लाटू ना तर तेव्हा ही पोळपाटाला चिकटणार नाही. आणि जर का तुम्हाला सकाळची इथं घाई गडबड असेल ना तर तुम्ही अशा पद्धतीचं पीठ जे आपण मळून घेतलेलं आहे ना ते पीठ जर तुम्ही रात्री मळून ठेवलं ना तर अजिबातसुद्धा तुमची घाई गडबड होत नाही. अगदी मस्त हे पीठ आहे ना खराब होत नाही, जसंच्या तसं राहतं. सकाळीसुद्धा तुम्ही पुऱ्या लाटू शकतात. खूप छान मस्त खमंग आणि खुसखुशीत आपल्या ह्या पुऱ्या होतात, पीठ खराब होत नाही. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपल्या छान असं मस्त इथे ना मी ही एक मोठी पोळी अशी लाटून घेतलेली आहे. आणि ना सगळ्या बाजूने आपल्याला ही पोळी एकसारखीच लाटून घ्यायची आहे. तर इथं मी ना डब्याचं झाकण घेतलेलं आहे. आता जेवढी तुम्हाला puri हवी आहे ना त्याप्रमाणे तुम्ही इथं कट करून घेऊ शकता. याच्यापेक्षा मोठी हवी असेल तर मोठं काहीतरी भांडं घ्या, किंवा तुम्हाला छोटी याच्यापेक्षा असेल तर तुम्ही छोटेसे मस्त झाकण घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी इथं मस्त ह्या पुऱ्या आहे ना कट करून घेणार आहे. आणि इथं मी एकदाच आहे ना 10 ते 12 पुऱ्या आहे ना तयार करून घेणार आहे. 10 ते 12 पुऱ्या झाल्या की लगेच पटकन तळायच्या, परत आपल्याला 10-12 पोळ्या लाटायच्या आणि परत त्या तळायच्या. तर असंच करायचं, कारण की जास्त वेळ आपल्याला ह्या पुऱ्या सुकू द्यायच्या नाही आहेत. पटकन अशा पद्धतीने थोड्या थोड्या लाटून मग लगेच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर सेम पद्धतीने आपल्याला ह्या पुऱ्यांना तयार करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने मी इथं मस्त मोठी अशी पारी लाटून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने एक झाकणने मी इथं कट करून घेतलेले आहेत. आणि ह्या पुऱ्यांना बनवायला आहे ना अजिबातसुद्धा वेळ लागत नाही. अगदी 10 ते 15 मिनिटात आपल्या ह्या पुऱ्या बनवून तयार होतात. तुम्हाला जरी भाजी पोळीचा कंटाळा आला असेल ना तर तेव्हासुद्धा तुम्ही ह्या अशा पद्धतीच्या पुऱ्या बनवू शकता. खूप छान आपल्या ह्या पुऱ्यांना बनवून तयार होतात. तर आता मी सगळ्या पुऱ्या अशा पद्धतीने लाटून घेतलेल्या आहेत ना, तर आता मी ना यांना ना एक एक करून अशा मस्त ह्या तेलामध्ये तळून घेणार. तेल मात्र आपलं व्यवस्थित असं गरम असायला हवं. तर पूर्ण आपण मस्त असं कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. आणि मग आपल्याला इथं ही puri सोडायची व्यवस्थित. आपल्याला ही puri ना एका साईडने तळून मग दुसऱ्या बाजूने आपल्याला पलटी करायची. तर हे बघा अशा प्रकारे छान अशी मस्त आपली इथं puri मस्त फुलून आलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने देखील ह्याच प्रकारे आपण मस्त तळून घेणार.
आणि ह्या पुऱ्या आहे ना थंड झाल्यावर सुद्धा अशाच्या अशा मस्त अशा टम्म फुगलेल्या राहतात. खूप छान आपल्या ह्या पुऱ्या होतात. तर तुम्ही ना ह्या पुऱ्या आहे ना कुठं बाहेरगावी म्हणजे तुम्ही प्रवासात जरी नेल्या ना तरीसुद्धा खूप छान मस्त ह्या पुऱ्या टिकतात. 7 ते 8 दिवस आपल्या ह्या पुऱ्या टिकल्या जातात. आणि सकाळच्या नाश्त्यालासुद्धा बनवू शकता तुम्ही किंवा मुलांचं टिफिन, तर टिफिनलासुद्धा मुलं आवडीने खातात. खूप छान आपल्या ह्या पुऱ्या मस्त चविष्ट अशा बनवून तयार होतात. खमंग आणि खुसखुशीत पुऱ्या बनल्या जातात. तर कुठलीही puri बनवत असताना जास्त पातळसुद्धा लाटू नका किंवा जास्त जाडसुद्धा ठेवू नका. तर पातळ puri ना ही तेलामध्ये ना फुलत नाही आणि जाड puri ना तेलामध्ये जर फुलली ना तर ती थोड्या वेळाने ना मऊ पडते. त्याच्यामुळे ना अशा पद्धतीने खुसखुशीत अजिबात राहणार नाही. तर हे बघा आपल्या पुऱ्या किती छान मस्त अशा खमंग आणि खुसखुशीत इथं बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी थंड झालेल्या आहेत ह्या पुऱ्या आणि तरीसुद्धा जशाच्या तशा आहेत, अजिबातसुद्धा मऊ पडलेल्या नाही आहेत. तर मुलं आहे ना नेहमीची आपली जी भाजी पोळी असते ती खायला कंटाळा करतात, पण अशा पद्धतीने जर तुम्ही मसाला puri जर पोरांना बनवून दिले ना तर मुलंसुद्धा मस्त आवडीने खातील. खूप छान मस्त ही puri खमंग आणि मसालेदार आपली ही puri बनवून तयार होते. तर मग बनवा तुम्ही देखील तुमच्या मुलांना अशा पद्धतीची puri. तर कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूयात अशाच एका नवीन अशा छान अशा रेसिपीसोबत.